Buy 3 Get 1 Free. फिडिंगमध्ये कुर्ती पॅन्ट आहे, फिडिंगमध्ये कुर्ती आहे, फिडिंगमध्ये वन पीस आहे, फिडिंगमध्ये फ्रॉक आहे. 3 Get 1 Free देतोय 650ला प्युअर कॉटन कुर्ती पॅन्ट. हे बघा, सिंगल पीस घ्या 650ला. हे टॉप आणि हे सगळे तुम्ही कुर्ता पॅन्ट आणि दुपट्टा, दुपट्टा तुम्ही बघा 850ला वन पीस आहे. 3 पीस घेतले तर तुम्हाला एक पीस मुफ्त भेटणार. वर्क आहे, खाली पण डिझाईन, 6 पीसला पोस्टर येणार. 950ला 3 प्रिंट्स आहे तुम्हाला. मी जास्ती तुम्हाला एक माणसं आराम.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आहे ना ठाणे वेस्टला आहे ना स्टेशनच्या बाहेरच आहे ना फक्त 2 ते 3 मिनिटावरच आहे ना चिंतामणी क्रिएशन हा शॉप आहे. त्या शॉपमध्ये आहे ना आपल्याला आहे ना कुर्ती, लॉंग कुर्ती किंवा बेडशीट, दोहर आणि वन पीस किंवा थ्री पीस सेट असं सगळं काही आपल्याला आहे ना इकडे बघायला मिळणार आहे. आणि इकडे ऑफर पण चालू आहे, तर का ऑफर आहे ना आपण त्यांच्याकडनंच आहे ना कळून घेऊया. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. हे समोरच आहे ना स्टेशन आहे, इकडे आपण बघू शकतोय बघा ठाणा वेस्ट आहे, बाजूलाच आहे ना कुंजविहार हॉटेल आहे आणि फेमस आहे. आणि इकडे बसस्टँड आहे. जसं तुम्ही इकडून आलात ना ते बघा याच्यानंतर आहे ना इकडे आपण बघतोय ना हे पटेल शोरूम आहे बघा, हे पटेल शोरूम आहे आणि पटेल शोरूमच्या समोरची जी बघा ही गल्ली आहे. हे बघा एक तुम्हाला दाखवतो, हे बघा हे पटेल शोरूम आहे, पटेल साडी हे जे शोरूम आहे त्याच्या समोर जी बघा ही गल्ली आहे. या गल्लीतनं आहे ना आपण आहे ना असं आत जायचं सरळ. इकडे आपण बघतो ॲपलचं आहे ना सलून आहे. हे बघा हे ॲपलचं आहे ना सलून आहे. ॲपलचं सलून बघितलं ना ते बघा हे चिंतामणी क्रिएशन. इकडे आपण बघतोय बघा हे शॉप आहे चिंतामणी क्रिएशन. इकडे आपल्याला हे बघा गाऊन, हे बघा हा थ्री पीस सेट, हे बघा इथं आपल्याला कलमकारीमध्ये पण बघायला मिळतं. हा शॉप आहे आणि समोरच आपण बघू शकतोय बघा तिकडे ना हँडलूमचं पण एक शॉप आहे. आणि ॲपल आहे बघा, हे ॲपलचं आहे ना सलून लक्षात ठेवा. आणि समोरचं आहे ना पटेल साडी, बरोबर त्याच्या समोरची गल्ली. चला आता आपण आत जाऊया. नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार.
तर दादा मी काय ऐकलंय आता तुमच्याकडे मान्सून ऑफर काहीतरी तुम्ही एक मोठा धमाका आणलाय
हां, मी एकदम धमाका ऑफर आणलाय आणि प्राईस माझी जे पहिलेची होती तेच प्राईसमध्ये मी एक ऑफर काढलाय. Buy 3 Get 1 Free. Kurti pant, kurti pant dupatta आणि फॅन्सी ड्रेसमध्ये मी तुम्हाला एक सॅम्पल दाखवतो. हे बघा, आपली हे कुर्ती पॅन्टची आहे, जे आपली फर्स्ट व्हिडिओमध्ये जे रेंज होती तेच आता पण तेच रेंजमध्ये आपण buy 3 Get 1 Free देतोय 650ला प्युअर कॉटन कुर्ती पॅन्ट. हे बघा, हे टॉप आहे, हां 650ला टॉप पॅन्ट आणि क्वालिटी तेच मेंटेन विथ इंटरलॉक विथ शिलाई.
650ला.
तुम्हाला जे लास्ट टाइम पण दाखवली होती प्युअर कॉटन 100% कॉटनमध्ये 650ला. तुम्ही 3 पीस घ्या, एक पीस फ्री घेऊन जावा. पर तुम्हाला एक सारखे 3 पीस घ्यायला लागेल. म्हणजे आता तुम्ही कुर्ती पॅन्ट घेतला तर कुर्ती पॅन्टच घ्यायची, एक पीस फ्री घेऊन जायचा 3 पीस घेतले तर.
ओके,
आणि तुम्हाला नाही 3 पीस घ्यायचे असेल सिंगल पीस घ्या 650ला. त्याच्या प्राइसमध्ये काय डिफरन्स नाही येणार तुम्हाला.
अच्छा.
हां
आणि जर तीनचा सेट घेतला तीन, तर त्यावरती तेच सेट एक फ्री मिळणार.
तीन एक फ्री मिळणार. तुम्ही कोणतीही साईज चॉईस करू शकते. तुम्हाला पाहिजे XXL, XL, नाहीतर एम पाहिजे एम, एल पाहिजे एल, जसं तुम्हाला साईज पाहिजे ते भेटेल.
तीन मध्ये मिक्स साईज घेऊ शकतो ना?
मिक्स साईज घ्यायू शकतो. आणि M to XXL ला 650 आहे आणि तुम्ही 3XL to 5XL घेतलं तर 750ला आपल्याकडे भेटेल. मी आता तुम्हाला अजून 2-3 सॅम्पल दाखवतोय, त्या आपल्या व्ह्युअर्सला माहीत पडेल काय वस्तू आहे. बघा, हे टॉप आणि हे पॅन्ट. लोक काय करतात, वाढून वाढून सांगतात. आम्ही तसं नाही, आमचे व्ह्युअरसाठी आणि तुमचे व्ह्युअरसाठी दोन्हीसाठी आपण हे ऑफर बेस्ट ऑफर आणलाय, buy 3 get 1 free.
बरोबर
म्हणजे तुम्हाला म्हणजे ते कस्टमरला व्ह्युअर्सला पण ऑफर्स चांगली वाटेल आणि येणार आपल्याकडे ते पण धमाका ऑफर मध्ये.
बरोबर.
आता अजून मी तुम्हाला दाखवतो एक सॅम्पल अजून. हे बघा, हे आपला XXLचा पीस आहे. क्वालिटी बघा, फोटो पण नाही बघा, प्रत्येक कॅटलॉग येणार, पॅकिंग्स येणार तुम्हाला आणि फिनिशिंगमध्ये येणार, क्वालिटी एकदम फिनिशिंग येणार आणि मिल प्रिंट आहे सगळे.
फोटो दाखवा जरा मला, एक फोटो बघू दे.
तुम्ही फर्स्ट ड्राय क्लीन करून तुम्ही यूज करू शकते, काय प्रॉब्लेम नाही येणार तुम्हाला, काहीच इश्यू नाही येणार आहे. कुर्ती पॅन्ट आहे, XXLची साईज आहे. आता मी तुम्हाला वरची साईज दाखवतोय, 750मध्ये आहे. त्याच्यामध्ये पण सेम ऑफर आहे आपली, buy 3 get 1 free, same offer.
अच्छा,
हा, हे बघा, हे टॉप, हे बघा 4XLची साईज आहे, 5XLची साईज आहे. बघा साईज, बघा साईज प्रॉपर येणार एकदम. तुम्हाला पण माहीत पडायचं लांबून किती पन्ना मोठा, क्वालिटी मोठी, विथ पॉकेट्स, पॅन्टला पॉकेट्स येणार आपले.
पन्ना मोठा आहे. किती?
बघा, हे 5XL ला पण पॉकेट आहे तुम्हाला, XXL ला पण पॉकेट भेटेल, सगळेमध्ये पॉकेट भेटेल.
डबल कट नाही, दोन पॉकेट आहे का एक पॉकेट आहे?
एक पॉकेट आहे याला, वरची कुर्तीला पण कोणते कोणते कंपनीमध्ये येतात, नाहीतर कोणते मध्ये नाही येतात.
ओके,
पॅन्टला कंपल्सरी पॉकेट येणार, काय की मोबाईल ठेवायला पहिले जागा करायला लागते त्यासाठी.
बरोबर बरोबर.
आता मी तुम्हाला दुपट्टेवाले सेट दाखवतो. आता कुर्ती पॅन्टमध्ये भरपूर स्टॉक आहे, पण व्हिडिओ खूप लांब होऊन जाईल, त्यासाठी मी तुम्हाला शॉर्टमध्ये दाखवतोय. ऑफर आठवण ठेवा, कुर्ती पॅन्टमध्ये कोणती वस्तू घ्या, 3 घेतले तर एक मुफ्त आहे आमच्या तर्फाने.
साईज काय पाहिजे त्याच्यामध्ये शेवटची?
साईज M to XXL मध्ये 650ला रेंज आहे, 3 पीस घ्या एक पीस फ्री. आणि 3XL to 5XL मध्ये घेतला तर 750ला आहे.
अच्छा, 5XLच्या वर आहे का अजून साईज?
नाही, साईज नाही, 5XL last size आहे, 5XL, M to 5XL पर्यंत आपल्याकडे साईज आहे.
अच्छा, 5XL last आहे. okay,
आता मी दुपट्ट्याचे सेट्समध्ये दाखवतो तुम्हाला. दुपट्ट्याचे सेट्समध्ये आपल्याकडे हे बघा, ह्याच्यामध्ये कुर्ता, पॅन्ट आणि दुपट्टा तिन्ही येणार तुम्हाला सेट. हे बघा, हे टॉप 850ला आहे.
छान आहे, मस्त आहे.
रेंज पण मी तुम्हाला सांगतो व्हिडिओमध्ये क्लिअर कट. 850ला आहे. टॉप आहे, बॉटम पण बघा, बॉटममध्ये पण डबल स्टिच आहे, टॉपमध्ये पण डबल स्टिच आहे. आणि हे दुपट्टा आहे, हे बघा, हे दुपट्टा
दुपट्टा ओपन करा ना पूर्ण.
पूर्ण दुपट्टा मोठा आहे आणि मलचा दुपट्टा आहे, सॉफ्ट कॉटन दुपट्टा आहे. हे बघा, प्युअर सॉफ्ट कॉटनचा दुपट्टा आहे. तुम्ही बघा, 850ला 1 पीस आहे, 3 पीस घेतले तर तुम्हाला एक पीस मुफ्त भेटणार तुम्हाला त्याच्यामध्ये.
अरे वा.
850ची रेंजमध्ये, हे बेसिक रेंजमध्ये आपल्याकडे 850 पासून स्टार्ट आहे. दुसरे 950 वाले आहे, 1050 वाले आहे, मी तुम्हाला सगळे व्हिडिओमध्ये शो करेन. आणि हे ऑफर 15 जुलै टू 30 जुलै पर्यंत आहे, 15 दिवसाचे.
अच्छा, म्हणजे हा महिना पूर्ण
हा पूर्ण महिना आहे, जुलै एंड पर्यंत तुम्ही या आणि केव्हा पण हे ऑफर घेऊन जावा. 15 जुलै पासून चालू होणार आहे ऑफर, डेली चालू आहे आणि 11 ते 9 वाजतापर्यंत केव्हा पण या.
शॉप डेली चालू असतं? होम डिलिव्हरी असतं की नाही?
होम डिलिव्हरी आहे, पण तुम्हाला व्हिडिओ कॉल करायला, मी PDF तुम्हाला पाठवू नाही शकणार, कारण की माझ्याकडे एवढे PDF नाही आहे फोटोज.
असेल तर आम्ही पाठवणार, पण तुम्हाला व्हिडिओ कॉल केला तुम्हाला मी पूर्ण व्हिडिओमध्ये शो करून देईल पीसेस आणि तुम्ही जे सांगणार तसं मी तुम्हाला पार्सल करू. आणि तुमचे ऑनलाईनवाल्यांना पण ऑफर आहे, 3 buy 3 get 1 free.
म्हणजे सगळ्यांनाच ऑफर आहे, ऑफलाईन बोला, ऑनलाईन बोला.
सगळ्यांना ऑफर आहे, ऑनलाईन बोला. हां, आणि हे all over India pan India delivery आहे.
छान.
कुठे पण तुम्ही पुणे भारतामध्ये कुठे पण बोलले तर मी डिलिव्हरी करू.
बल्क क्वांटिटी.
बल्क क्वांटिटी पण होईल.
अच्छा,
हां, कोणी बोलले मला 20 पीस पाहिजे तर 20, 50 पाहिजे 50, 100 पीस पाहिजे 100, डिलिव्हरी होईल. डिलिव्हरीसाठी काही टेन्शन नाही, तुम्ही घरी बसून पण घेऊ शकतात प्रोडक्ट्स.
छान
अजून पण मी तुम्हाला दाखवतो, 950चा एक पीस दाखवतो तुम्हाला. वर्कचा एक खूप छान पीस आहे आणि याच्यामध्ये पण M to XXL 850 पासून स्टार्ट आहे. हे 950चा मी पीस दाखवतोय, काय डिफरन्स आहे याच्यामध्ये. कसं आहे, एम्ब्रॉयडरी आहे, तुम्हाला पॅन्टमध्ये पण डिझाईन्स येणार, दुपट्टा फॅन्सी आहे. हे 950ला आहे. याच्यामध्ये पण तुम्ही घेतलं ना buy 3 get 1 free आहे ऑफर.
छान आहे. हा कपडा बिपडा आहे बघा, कपडा पण मस्त आहे.
आहे बघा क्वालिटी बघा याची, पूर्ण क्वालिटी आहे. हा क्वालिटी एक नंबर आहे, भरेल अजून आणि ब्राईट होईल कलर.
हा अजून जर धुतल्यानंतर हा भरेल ना अजून.
आपला कलर डल नाही होत, ब्राईट होतो जेवढा धुतला तेवढा असं.
ओके,
आणि हे कसं फास्ट ड्रायक्लीन करायचा, नाही तर कलर फिक्सरमध्ये वॉश करू शकते, जसं लास्ट व्हिडिओमध्ये आपण सांगितलं होतं असं.
बरोबर.
आता हे बघा, याच्यामध्ये पण मलचा दुपट्टा आहे. क्वालिटी बघा, दुपट्ट्याची क्वालिटी तुम्ही दादा हात लावून बघा, व्ह्युअर्सला पण सांगा क्वालिटी काय आहे, तुम्हाला फील माहीत पडेल.
अरे वा, सॉफ्ट एकदम. हा छान.
मलचा दुपट्टा आहे. अजून मी तुम्हाला दाखवतो. आता खूप सारे पॅटर्न्स आले, खूप सारे डिझाईन्स आले. आपण एक ॲनिव्हर्सरी शॉपची ॲनिव्हर्सरीच्या हिशोबाने ते सेलचा ऑफर दिलाय, buy 3 get 1 free.
अरे वा.
हे पण 950ला बघा. नेकला पूर्ण वर्क आहे, खाली पण डिझाईनला पट्टी आहे. आणि ह्याला मेन पॅन्टची क्वालिटी बघा, पॅन्टची डिफरन्स आणि पॅन्टची हे बघा, तुम्हाला माहीत पडेल. साईज पण प्रॉपर आहे, साईज हाईटला पण तुम्ही बघा, इथून पण बघा, नाडा प्लस इलास्टिक आहे दोन्ही. आणि प्रत्येक पीसला पॅन्टला पॉकेट येणार तुम्हाला आणि इंटरलॉक मेन ते इम्पॉर्टन्स आहे. सिलाई घ्यायला म्हणजे बाहेर निघायला नको, पूर्ण इंटरलॉक दिलेले आपण. आणि दुपट्टा पण आहे आणि याचा पण पोस्टर, आणि प्रत्येक पीसवर पोस्टर मिळेल तुम्हाला. प्रत्येक पीस पॅकिंगमध्ये येणार, प्रत्येक पीसला पोस्टर येणार तुम्हाला, म्हणजे वस्तू सगळे एकदम छान येणार तुम्हाला.
पण रेट छान ठेवले ना तुम्ही.
रेट एकदम तुम्हाला. आणि मिक्स कपडेमध्ये पण आहे, कोणाला समजा कॉटन नाही हवं असेल तर सॉफ्ट कपडेमध्ये पण आहे.
हा,
850लाच आहे, ज्यांना आम्ही प्युअर कॅप्सूल प्रिंट म्हणतात, कॅप्सूल प्रिंट, रिऑन कॅप्सूल्स त्याला म्हणतात. हे पण 850ला आहे. बाहेर तुम्हाला 1099, 1050 मध्ये भेटणार, पण आपल्याकडे 850 मध्ये भेटणार.
ओके.
परत ऑफर पण दिली आपण, buy 3 get 1 free.
3 1 फ्री.
हे पण तुम्ही घेऊ शकता. असं नाही तुम्ही एम ची साईज घ्या, एल ची साईज घ्या, एक्सेल, तुम्हाला जे हवं असेल ते 3 पीस घ्या, एक पीस तुम्हाला जे साईज पाहिजे तुम्हाला मुफ्तमध्ये देऊन टाकेल मी.
अरे वा वा, छान ऑफर.
हां, 850चे 3 घ्या, नाहीतर 950चे 3 घ्या, त्याच्यामधले जे पीस हा 3 आपण तुम्हाला एक सारखेमध्ये 3 घ्या लागेल.
कोणतेही घ्या पण त्याच्यावरती एक फ्रीच आहे.
जसं दुपट्टेवाले घेतलं तर दुपट्टा, असं नाही दुपट्टा घेतला आणि कुर्ती पॅन्ट, तसं आम्ही नाही देऊ शकत, मिक्समध्ये नाही.
हा, मिक्स मध्ये नाही.
तुम्हाला एकच सारख्यामध्ये 3 पीस घ्या आणि एक पीस घेऊन जावा आमच्या तर्फाने.
बरोबर बरोबर.
हे बघा, हे मिक्स कपडा आहे, हे फॅब्रिक पण चांगलं आहे. आता मी 1100ची कॉटनची रेंज दाखवतो, ज्याला आम्ही ओरिजिनल मल जयपुरी प्रिंट आहे. याची क्वालिटी 60-60 आम्ही बोलतो, कॅम्ब्रिक, ओरिजिनल कॅम्ब्रिक कॉटन आहे. बघा फॅब्रिक बघा तुम्ही, याला तुम्ही किती वॉश केलं ना प्रिंट काहीच नाही होणार. ब्लॉक प्रिंट बोलते याला, ब्लॉक प्रिंट, हे ब्लॉकवर प्रिंट होते. हे 1100ची रेंजमध्ये आपली 1100ला.
अच्छा,
हे पण तुम्ही 3 पीस घेतले ना, एक पीस 1100चा मुफ्त तुम्हाला.
आमच्या तर्फाने. हे आता मी तुम्हाला शॉर्टमध्ये आता एवढंच दाखवू शकतो, काय काय व्हिडिओ खूपच लांब होत जाईल.
बरोबर.
याच्यामध्ये पण तुम्ही 3, 4, 5 साईज घेतली ना, 3, 4ची रेंज आहे 950 आणि आपण 5 XLची साईज घेतलं तर ते तुम्हाला 1050ला भेटणार.
ओके.
105. त्याच्यामध्ये पण ऑफर आहे, buy 3 get 1 free. Big साईजमध्ये पण ऑफर आहे, असं नाही की नाही येते.
म्हणजे प्रत्येक साईजवरती ऑफर आहे.
प्रत्येक साईज हा कुर्ती पॅन्ट, कुर्ती पॅन्ट दुपट्ट्याला दोन्हीला ऑफर आहे. मी तुम्हाला शॉर्टमध्ये दाखवतोय, आता मी तुम्हाला फॅन्सीमध्ये दाखवतोय. फॅन्सीचे पीस आपले जे पहिले रेंज होती ते आता पण तेच रेंज आहे, 1300 रुपयेला, फक्त 1300 रुपयेला 3 पीस आहे. बघा, हे बघा, फक्त 1300 रुपयेला कुर्ती.
छान.
हे बघा, हे दुपट्टा आणि पॅन्ट. याच्यामध्ये पण मी ऑफर ठेवली आहे, buy 3 get 1 free. M to XXL size आहे, 3, 4 साईज आमच्याकडे लिमिटेड स्टॉक आहे, त्यासाठी मी नाही सांगू शकत भेटणार की नाही भेटणार, पण M to XXL तुम्हाला प्रत्येक वेळी भेटेल.
भेटेल. अच्छा.
हां, आणि हे बघा, पॅन्टला पण अस्तर आहे आपला, याच्यामध्ये पॅन्टला अस्तर, फिनिशिंग बघा, बारीक शिलाई आहे, चिकनकारीचा दुपट्टा आहे. हे बघा, मी दुपट्टा पण ओपन करून बघा.
बरोबर. दुपट्टा ओपन.
1300ला, 1300चा समोरच्या वर एक अजून पीस पण फ्री भेटेल तुम्हाला. आता 3 पीस तुम्ही घेतले ना 3900चे, तर चौथा पीस तुम्हाला फ्री भेटणार आहे. बघा, चिकनकारीचा दुपट्टा आहे, हे सरळ आहे, हे उलट आहे, क्वालिटी बघा. आणि दुपट्टा किती मोठा आहे बघा, तुम्ही स्वतःच बघा, फुल साईज दुपट्टा आहे, अस्तर पण चांगला येणार, पॅन्टची क्वालिटी पण चांगली येणार.
फुल साईज आहे दुपट्ट्याची.
हे एक्सेलची साईज मी तुम्हाला उघडून दाखवली, आता मी तुम्हाला XXLचा एक पीस दाखवतो. पीसची क्वालिटी बघा, फिनिशिंग मिळणार तुम्हाला. 1300 रुपयाला हे कोणीच नाही देणार तुम्हाला. अख्खे मार्केटमध्ये 3 पीसवर परत एक पीस फ्री पण देतोय मी तुम्हाला. आणि प्राइस त्याची तेच ठेवली, आम्ही वाढवून नाही ठेवत.
बरोबर. प्राइसमध्ये काय?
आमच्याकडे हे असं सिस्टमच नाही की कोणाला वाढवून द्यायचं. आमच्या कस्टमर जे रेग्युलर कस्टमर आहे त्यांच्यासाठीच हे खास ऑफर आहे आणि तुमच्या व्ह्युअरसाठी. हे बघा, हे पॅन्टची क्वालिटी बघा आणि याची दुपट्टा बघा, प्युअर प्युअर दुपट्टा आहे, क्वालिटी जरीचा दुपट्टा आहे, जरी कलरचा दुपट्टा आहे बघा, क्वालिटी बघा दुपट्ट्याची, पूर्ण जरीचा काम आहे, पूर्ण जरी, असे नाही की धागे जरीमध्ये काम आहे पूर्ण.
बरोबर.
हे बघा, हे पण 1300ला तुम्ही कोणतेही 3 पीस घ्या 1300चे आणि चौथा पीस मुफ्त घेऊन जावा.
फ्री.
तुम्हाला जे साईज पाहिजे, एम पाहिजे एम, एल पाहिजे एल, एक्सेल पाहिजे एक्सेल, पण हे सगळ्यांची रेंज 1300 पासून 1500 पर्यंत आहे रेंज.
बरोबर. पण खूप कमी पिरियडसाठी ऑफर काढली आहे.
असं हां, कमी 15 दिवसासाठीच आहे.
जे लवकर येतील म्हणजे त्यांना ऑफरचा लाभ घेता येईल.
हां, 30 जुलै नंतर हे ऑफर नाही भेटणार तुम्हाला.
आहे ना?
1 ऑगस्टला पण आले तर हे ऑफर नाही आपल्याकडे.
अच्छा, डायरेक्ट म्हणजे ओके.
लास्ट 30 जुलै लास्ट आहे आपली. हे एक खूप बेनिफिटचं ऑफर आहे, म्हणजे सेम प्राइसमध्ये तुम्हाला एक पीस मुफ्त भेटतोय, तर कशाला सोडायचं आपण?
बरोबर.
ते ऑफर घ्या तुम्ही, मी तर त्यासाठीच काढलाय माझा.
हम्म. जर इकडे कोण येऊ नाही शकत तर तो कॉलवरती पण बुकिंग करू शकतो.
कॉल कर, हा व्हिडिओ कॉलवर बघून पूर्ण व्यवस्थित तुम्हाला बघून पूर्ण पार्सल माझे सुरत, हैदराबाद, बँगलोर सगळीकडे पार्सल जाते माझे.
ओके.
हा, आपले लास्ट व्हिडिओमध्ये पण खूप चांगला रेस्पॉन्स आला, मी तुम्हाला thank you बोलणार आहे त्यासाठी पण मी एंडमध्ये बोलणार होतो, पण तुमच्या हिशोबाने पण मला खूप चांगला रेस्पॉन्स आला.
हो. नाही नाही, करा करा.
आपले एवढे व्ह्युअर्सनी एवढं हेल्प केली आणि एवढा आपल्याला रेस्पॉन्स दिला ना की माझी पार्सल आज तुमच्या हिशोबाने बँगलोर, कर्नाटकला, हैदराबादला तुमच्या हिशोबाने माझे पार्सल गेली आहे तिथे.
बरोबर. बरोबर. नाही, कसं कशी कमेंट पण आले की नंतर की फीडबॅक की खूप छान, म्हणजे कपडा बोला किंवा कलर जात नाही, क्वालिटी आणि प्राइसिंगमध्ये पण.
हां, नाही, आणि तुमचे सगळे व्ह्युअर्सला मी धन्यवाद सांगतोय की खूप चांगला रेस्पॉन्स दिला मला, एवढा व्हिडिओला चांगला रेस्पॉन्स दिला ना, मी खूप खूप thank you बोलतोय त्यांना.
अरे वा,
मी अजून पण तुम्हाला दाखवतोय, दुपट्टा भरलेला एक पीस दाखवतोय तुम्हाला.
thank you.
हे तुम्ही बघा, एक पीस तुम्हाला बघून कस्टमरला पण खूप आवडेल की काहीतरी पीसमध्ये आपण ऑफर देतोय तर काय वस्तू पण देतो आपण. हे बघा, हे क्वालिटी बघा, दुपट्टा क्वालिटी, हे बघा याचे वर्क बघा, गोटापट्टीचा वर्क आहे.
बरोबर.
परत हे बघा, हे तुम्हाला दुपट्ट्याचा बघा, अस्तर पण येणार आणि दुपट्टा बघा, मेन याचे दुपट्ट्याची क्वालिटी बघा, पूर्ण भरलेला दुपट्टा.
याला अस्तर पण आहे.
हे पण 1300 रुपयाला, 1300 रुपयाला, हे पण 1300.
अच्छा,
तुम्ही जे पाहिजे ते घ्या, 1300 ते 1500 मध्ये तुम्हाला 3 पीस घ्या, एक पीस फ्री घेऊन जावा. हे ऑफरचे पीस मी तुम्हाला सगळे दाखवतो. आता व्हिडिओ खूप लांब होत जाईल, आयटम खूप सारी आपल्याकडे. हे ऑफर जे जे होते हे सगळे मी तुम्हाला दाखवून दिलं. आता बिन ऑफरचे मी तुम्हाला सांगतोय प्राइस.
ओके.
आता मी तुम्हाला एक अनारकलीचे ड्रेस दाखवतोय माझ्याकडे. हे अनारकली विदाऊट ऑफर, याच्यामध्ये काहीच ऑफर नाही भेटणार.
हे आता विदाउट ऑफर.
1100 पासून अनारकलीचे ड्रेस चालू आपले. हे बघा, कुर्ती, पॅन्ट आणि दुपट्टा तिन्ही Anarkali, pure cotton, pure Jaipuri cotton. बघा क्वालिटी बघा तुम्ही दादा, क्वालिटीज बघा, क्वालिटी एक नंबर येणार आणि सेम प्राइस आहे.
क्वालिटी छान आहे खरंच.
पहिले पण 1100 रुपये होते, आता पण 1100 रुपये. आपण एक रुपया पण वाढवला नाही. आपण असं वाढवून सांगायचं ते आपला सिस्टमच नाही. आपले सगळेच कस्टमर रेग्युलर आहे आणि रेग्युलर घेऊन जातात.
यामध्ये काय साईज येते?
याच्यामध्ये M to XXL size आहे आणि 3XL to 5XL घेतात तर 1200 रुपयेपर्यंत येईल.
100 रुपयाचा फरक.
100 रुपये फरक आहे. आणि याच्यामध्ये अस्तरचे पण पीसेस आले, ते 1400ला आहे. अनारकलीमध्ये प्युअर कॉटनचे अस्तर टाकले. ज्यांना अस्तरची सवय आहे की मला अस्तर पाहिजे, त्याच्याशिवाय मला फिटिंग नाही बसत आहे, ते अस्तरचे पण काढले आपण. याच्या खाली पण अस्तर आहे कॉटनची पूर्ण. हे बघा, कॉटनचे अस्तर आहे, असं प्युअर कॉटनचं अस्तर आहे.
अरे हो,
टॉप, बॉटम आणि दुपट्टा हे तुम्हाला 1400 रुपयाला भेटेल. प्युअर कॉटनचा, प्युअर ओरिजिनल कॉटन आहे, म्हणजे असं हे चालू कॉटन नाही आहे. आणि मिल प्रिंट आहे, तुम्ही पण बघू शकते दादा, हे सगळे मिल प्रिंट आहे, जाणार नाही.
अच्छा, जाणार नाही ना ही?
नाही नाही नाही, ओरिजिनल प्रिंट आहे. किती वॉश केलं तरी प्रिंट तसेच तसंच राहील.
होम वॉश येत नाही हे?
होम वॉश म्हणजे तुम्ही फर्स्ट ड्रायक्लीन करा, नंतर घरी धुवा, नाही तर आपला कलर फिक्सर मध्ये धुवा. आता लिक्विड भेटते सगळे कॉटनसाठी, हा ते यूज करायचे.
हो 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 हो, माहित.
आता मी तुम्हाला शॉर्ट्समध्ये दाखवतो, खूप सारे डिझाईन्स आहेत. आता मी सगळे नाही दाखवू शकणार तुम्हाला, व्हिडिओ खूप लांब होऊन जाईल.
बरोबर.
आता मी एक कॉट सेटचा सॅम्पल दाखवतो. हे सगळे विदाऊट ऑफर आहे, ऑफर नाही याच्यामध्ये.
कॉर्डसेट खूप ट्रेंडिंगला आहे आता.
हा कॉट सेट आहे बघा, हे बघा 950ला 3/4 स्लीव्ह दिलेली आहे याला, 3/4 स्लीव्ह.
अच्छा
आणि याला व्हर्टिकल कपडा म्हणतात, प्युअर व्हर्टिकल आहे. हल्ली डुप्लिकेट पण आले, स्वस्तमध्ये पण आहे 600 550ला, पण ते क्वालिटी मला नाही आवडत. याच्यामध्ये कसं आम्ही फिनिशिंग स्वतः शिवून घेतो, आम्ही फिनिशिंग करून घेतो पूर्ण इंटरलॉक, सगळेच पट्टीवर इंटरलॉक आहे, तुम्हाला कुठेच शिलाई निघायची गरज नाही, होणारच नाही तुम्हाला. हे बघा, हे टॉप आणि याची बॉटम बघा, तशीची तशीच बॉटम येणार, फुल इलास्टिकमध्ये येणार. हे एम साईजचे मी तुम्हाला दाखवले, याच्यामध्ये M to XXL आहे. आमची XXL पण 4XL पर्यंतचे होते लोकांना. हां ते कॉड सेटमध्ये, हां ते पण दाखवतो तुम्हाला.
अच्छा, एक दाखवू शकतात?
कॉड सेटमध्ये ना तुम्हाला XXLची आमची, ते मोठे लोकांना म्हणजे किती पण हेल्दी असेल त्यांना पण होईल, 4XL पर्यंतचे होते.
याची साईज बघा, 48ची साईज आहे, XXL.
मोठा आहे जरा पन्ना.
मोठा आहे आणि याला बेल्ट पण दिलाय बॅक साईडला आणि पॉकेट्स पण येणार पुढे.
अच्छा,
पुढे पॉकेट्स येणार, प्रत्येककडे इंटरलॉक येणार. आणि हे बघा, हे पॅन्ट आहे. पॅन्टची साईज बघा तुम्ही किती, उठायला बसायला काय त्रास नाही होणार. लेडीजना मेन पॅन्टचीच प्रॉब्लेम असते, आपण पॅन्टची प्रॉब्लेमच सॉल्व्ह केली.
चांगली.
पॅन्ट एमची घ्या की 5XLची घ्या, मोठीच येणार.
ओके,
दुसऱ्या कंपनीपेक्षा मोठी पॅन्ट येणार आपली. हे आता कॉर्ड सेटमध्ये मी तुम्हाला शॉर्टमध्येच दाखवू शकतो, जास्ती नाही दाखवू शकतो. हे असं भरपूर डिझाईन्स आहे माझ्याकडे, अशी पण डिझाईन्स आहे.
हे कॉन्सेप्टमध्ये ना हे,
हां, हे सगळे डिझाईन्स आहे. इथे पण तुम्ही दाखवू शकते व्ह्युअर्सला, हे सगळे डिझाईन्स आहे. एक अजून एक नवीन आयटम आले, एक हे पण आयटम आली आहे, ह्याला पण व्हर्टिकल म्हणतात.
म्हणजे ऑप्शन खूप आहेत.
याच्यामध्ये पोस्टर प्रिंट्समध्ये खूप सारे प्रिंट्स आहे. तुम्हाला मी जास्ती तुम्हाला दाखवणार तर खूप लांब होऊन जाईल व्हिडिओ.
हे काय प्राइसमध्ये येतं?
हे तुम्हाला 950ला, हां 950ला.
काय बोलतात?
याच्यामध्ये एक शॉर्ट्समध्ये पण आले, ते आम्ही 650ला काढले ऑफर्समध्ये. याला रिऑन कॉर्डसेट म्हणतात. ते शॉर्टमध्ये, कोणाला लॉंग नाही आवडला तर शॉर्ट्समध्ये.
हां हां हां,
याला कसं तुम्ही वॉशिंग मशीनला धुवा, कसं पण धुवा, रिऑन आहे, पावसाला पण लवकर सुकते.
अच्छा,
650ला. हा, याची पण फिनिशिंग चांगली, क्वालिटी चांगली, सॉफ्ट आहे फॅब्रिक बघा.
हां,
याच्यामध्ये पण भरपूर प्रिंट्स आहे, भरपूर प्रिंट्स आहे, भरपूर. तुम्हाला जेवढी पाहिजे तेवढी प्रिंट्स भेटेल आपल्याला.
म्हणजे ऑप्शन खूप आहेत.
ऑप्शन्स खूप आहे, खूप आहे. हे बघा, दाखव. हां, आता हे बघा, एक आपण स्पेशल फिडिंगवाल्यांसाठी, फिडिंगसाठी हे स्पेशल वन पीस बनवलं आहे.
ओके,
त्यांना कुठेच नाही भेटते ना फिडिंगचं, आपल्याकडे सगळे स्टॉक भेटेल. फिडिंगमध्ये कुर्ती पॅन्ट आहे, फिडिंगमध्ये कुर्ती आहे, फिडिंगमध्ये वन पीस आहे, फिडिंगमध्ये फ्रॉक आहे, सगळे भेटणार. मी तुम्हाला एक सॅम्पल दाखवतो फिडिंगचं. हे बघा, हे वन पीस आहे फिडिंगमध्ये. इथे चेन येणार आहे बघ. चेन पण परत इनविजिबल आहे, म्हणजे दिसणार नाही तशी चेन आहे. तुम्हाला असं वाटतंय की हे फिडिंग मला नाही यूज करायची, शिलाई मारून टाका, पॅक झाली.
पॅक झाला, बरोबर.
हां, कुठे पण प्रॉब्लेम नाही. आणि स्लीव्ज दिसून नाही येणार.
पण तसं पण ते दिसून येत नाही
आणि स्लीव्जला पण आम्ही इलास्टिक ठेवलं आहे. कोणाला असं जास्ती पाहिजे तर जास्ती, कमी पाहिजे तर कमी. कोणाला जास्ती नको असेल, फिटिंगमध्ये आवडते ते टी शर्ट सारखा, तर ते पण यूज करू शकते. स्पेशल फिटिंगसाठी माझ्याकडे कुठून कुठून येतात दादा, कुठून कुठून, खरंच सांगतोय मी तुम्हाला, पूर्ण ऑल ओव्हर इंडियावरून माझी बुकिंग.
आहे ना. छान.
फिटिंगची आपली स्पेशालिटी येते, कुठेच नाही भेटणार तेवढा स्टॉक, कुठेच नाही भेटणार तुम्हाला. अख्खा ठाण्याला नाही, अख्खा मुंबईला पण कमी भेटणार.
पण नाही, पण याची पण खूप गरज असते, आपण
गरज असते, हे कुठे भेटत नाही ना दादा, कोणी बनवत नाही, त्यांची सेलिंग नाही. आमच्याकडे कसे कस्टमर खूप आहे, सेलिंग तेवढं आहे, आपण स्वतः बनवून घेतोय. आणि चेन पण इम्पोर्टेड घेतोय दादा, चेन पण इम्पोर्टेड आहे, लोकल नाही.
बनवून घेतो, म्हणजे लोकल नाही अशी
तुम्हाला जे ब्लाऊजमध्ये ड्रेसमध्ये जे चेन यूज होते ना, तशी चेन यूज करतो आम्ही. आणि पिन मिल प्रिंट आहे, गॅरंटी आहे.
क्वालिटी आहे.
प्रिंट गेली तर परत आणून द्यायची मला.
अच्छा,
याची प्रिंट गेली फिडिंगमध्ये तुम्ही, तर मला परत आणून द्यायचं. प्रिंटची गॅरंटी आपली, प्रिंट कोणाचीच नाही जाणार.
ओके, की
खाली कलरमध्ये तुम्हाला कलर फिक्सर नाही तर ड्रायक्लिंगमध्ये यूज करायचं.
ड्रायक्लीनमध्ये फर्स्ट
हां, क्वालिटी बघा तुम्ही स्वतः बघा, सॉफ्ट क्वालिटी.
नाही, खरंच क्वालिटी आहे, सॉफ्ट एकदम.
हां, आता मी तुम्हाला ना फिडिंगमध्ये कुर्ती पॅन्ट दाखवतो. एक कुर्ती पॅन्ट पण खूप छान आला आहे, बट भेटत नाही लोकांना. हे 850चा होता वन पीस. आणि हे जे आहे ना कुर्ती पॅन्ट, हे बघा, हे पण 850ला आहे, कुर्ता आणि पॅन्ट दोन्ही आहे 850ला.
850.
आणि चेनवाला हे बघा, हा हे बघा, हे चेन आहे, असं चेन आहे ना, चेन ओपन होते.
अच्छा, फिडिंगमध्ये पहिले तर ती दिसत पण नव्हती चेन.
नाही नाही नाही, दिसत नव्हते. आता कसं आहे, चेन तुम्हाला आरामशीर इझी वेअर होऊ शकते. याच्यामध्ये हे size M to XXL आहे, पण XXL पण खूप कम्फर्टेबल आहे आपली.
साईज काय याच्यामध्ये? ओके, म्हणजे ट्रिपल एक्सेल वाले पण घालू शकतात.
3XL वाल्यांना पण होते. मग होते. याची पॅन्ट पण प्लाझो पॅन्ट काढली आहे. कोणाकडे म्हणजे असं पॅन्टचा प्रॉब्लेमच नाही येणार. हे बघा, पॅन्टची साईज बघा तुम्ही, किती मोठी साईज हे बघा.
मोठी साईज आहे,
आणि प्लाझो स्टाईल पॅन्ट आहे हे बघा. बॉटम पण तुम्हाला कुठे नाही त्रास होणार, एकदम कम्फर्टेबल आहे.
मोठा बॉटम आहे.
हे 850ला आहे. याच्यामध्ये एक फ्रॉक पण काढले आहे मी फिडिंगमध्ये. हे बघा, हे top frock style, one piece type पण यूज करा, लेगिन्सवर घालायचे तर लेगिन्सवर पण घालू शकते. आणि खाली आम्ही पॅन्ट पण दिलं त्याला. हे बघा, हे पॅन्ट आहे सॉफ्ट कॉटनमध्ये, कॅप्सूल कॉटन म्हणतात त्यांना, सॉफ्ट कॉटन आहे बघा, प्युअर सॉफ्ट आहे.
अच्छा,
तुम्ही वॉशिंग मशीनला यूज करा, काय प्रॉब्लेम नाही आहे तुम्हाला, बिंदास यूज करा, काय इश्यू नाही आहे.
Rough and tough.
Rough and tough आहे. हे आता फिडिंगचं झालं आहे. एकच्यामध्ये वन पीस स्टाईल पण येते, खूप जास्ती लांब होऊन जाईल. इथे दुकानावर आले नाही तर व्हिडिओ कॉल करा, तुम्हाला भरपूर व्हरायटी दाखवू शकते. एक अजून सॅम्पल दाखवतोय. एक वर्कमध्ये पण फिडिंग आलंय, म्हणजे वन पीस म्हणतात.
अच्छा, वर्कमध्ये पण आहे.
हा वन पीस पूर्ण वर्क केलेला आहे टॉपला. हे बघा, 850ला पूर्ण भरलेला वर्क आहे. त्यांच्या म्हणजे फिडिंगवाल्यांना कसं असं वाटतंय की आम्हाला काय भेटतच नाही चेनवाल्यांची मध्ये व्हरायटी बनत नाहीये.
बरं, आमच्यासाठी काय बनत नाही का? हो,
आम्ही त्यासाठी स्पेशल फिडिंगसाठी मी स्पेशल बनवतोय हे सगळे.
तुम्ही सगळ्या याच्यामध्येच बनवलं पण फिडिंगमध्ये है ना?
हां, बनवतो फिडिंगमध्ये खूप सारे बनवतात. M to XXL आहे. खूप व्हिडिओ लांब होऊन जाईल, मी शॉर्टमध्येच दाखवतोय. क्वालिटी बघा, सॉफ्ट आहे एकदम, पूर्ण वर्क आहे भरलेलं आहे. हे सगळे धाग्यांचे वर्क आहे सगळे, चांगलं आहे.
क्वालिटी चांगली आहे, कपडा पण चांगला आहे.
आता मी तुम्हाला आहे ना माझे जे नाईट गाऊन्स आहे, दोअर आहे, ते सगळे एक एक प्रोडक्ट दाखवतोय. म्हणजे व्हिडिओमध्ये फास्ट करायला लागेल, काय की खूप लांब होऊन जाते व्हिडिओ. हे बघा, nightie Jaipuri, double stitch plus interlock आहे आपले, डबल स्टिच प्लस इंटरलॉक.
Okay,
हां, डबल स्टिच प्लस इंटरलॉक आहे. क्वालिटी बघा, प्युअर जयपुरी कॉटन आहे, ओरिजिनल जयपुरी कॉटन, 400 रुपीजला, 400ला.
400ला.
आणि डबल शिलाई प्लस इंटरलॉक आहे, असं लोकल शिलाई नाही. असे तर 200-250ला पण नाईटी आपल्याकडे भेटेल, पण ते क्वालिटी एवढी मजा नाही येणार.
क्वालिटी नाही, बरोबर.
मी क्वालिटी दाखवतोय तुम्हाला व्हिडिओमध्ये. हे बघा, हे एक आहे, हे एक डिझाईन्स आहे. आता आपल्याकडे फ्रॉक्स आले, म्हणजे तुम्ही असा वन पीस टाईप पण यूज करू शकते आणि असं तुम्ही म्हणजे रेग्युलर पण यूज करू शकते, घरी पण यूज करू शकते. हे पण फुल गॅरंटेड आहे. 650ला फ्रॉक आहे, वन पीस.
अच्छा, साईज काय याच्यामध्ये?
Size M to XXL आहे, पण 4XL पर्यंतला होतं आपली साईज, तेवढी मोठी साईज आहे.
ओके.
म्हणजे साईजला कुठे प्रॉब्लेम नाही येणार. तुम्ही जेवढी मोठी साईज घेणार तेवढी फ्री येणार आपला. हे बघा, याला पण पॉकेट्स आहे, साईडला पॉकेट्स पण येणार आपला. पूर्ण पॉकेट्स, इंटरलॉक, शिलाई डबल आणि जयपुरी प्रिंट आहे ओरिजिनल. याच्यामध्ये कलमकारीमध्ये पण मी आणलं. कलमकारीचं कसं आहे, थोडाफार कलर जातो, पण ते ड्रायक्लीन केला तर कलर जात नाही.
अच्छा,
हां, हे पण बलून स्लीव्जमध्ये बघा, नवीन स्लीव्ज काढली. हे तुम्हाला खूप ट्रेंड आहे.
कलमकारीचा पण खूप ट्रेंड आहे. पण
आणि हे बघा, स्लीव्ज तुम्हाला अशी नाही भेटणार कुठे. बलूनचे ना, बलून स्लीव्ज, बलून.
बबलवाली ना ही बलून हा,
हे 650, याचे पण 650 आहे. बघा, घेरा बघायचं, घेरा क्वालिटी बघा, खूप चांगली आहे घेरामध्ये, घेरमध्ये बघा फुल घेर आहे.
मोठ्या
आता आपण शॉर्ट कुर्ती दाखवतोय, काय की एक एक सॅम्पलच दाखवू शकतो.
कलमकारीमध्ये कलर पॅटर्न आहेत ना, साईज?
खूप खूप भेटणार दुकान. साईज M to XXL आहे, खूप साईज आहे आपल्याकडे. आणि तुम्हाला ए लाईन कुर्ती पण भेटणार याच्यामध्ये खूप सारे आहे, पण खूप व्हिडिओ लांब होऊन जाईल दादा.
बरोबर बरोबर.
काय की आपल्याला व्ह्युअर्सला सगळे वस्तू दाखवायची. हे बघा शॉर्ट कुर्तीमध्ये 450 फुल गॅरंटेड आहे. क्वालिटी बघायची, सॉफ्ट कॉटनमध्ये, एकदम सॉफ्ट कॉटन.
सॉफ्ट कॉटन आहे ना?
हे बघा, हे बघा, हे सगळे 450ला
अच्छा, शॉर्ट टॉप 450ला.
short kurti 450, 450, 350 पासून स्टार्ट आहे, पण बेसिक रेंज आहे. हे चांगली एकदम गॅरंटेड वस्तू आहे. आणि याच्यामध्येच लॉंग कुर्ती पण काढली आहे, जे तुम्हाला पण माहिती आहे. आता व्ही नेकमध्ये याच्यामध्ये सगळे येतात, ते कस्टमर खूप मागतात. M to XXL आहे, M to 5XL पर्यंत पण भेटते. हे बघा, हे 550 पासून स्टार्टिंग आहे रेंज. क्वालिटी बघायची, प्युअर काता कॉटन बोलतोय ना, प्युअर ओरिजिनल जयपुरी आहे, ब्लॉक प्रिंट्स आहे आणि फुल इंटरलॉक आणि फुल गॅरंटी आहे.
ओके,
याचे कलरचे काय इश्यू नाही येणार. 450ची शॉर्ट कुर्ती घ्या की 550ची घ्या, कलरची गॅरंटी, कलरचा काय इश्यू नाही येणार.
गॅरंटी कलरची
तुम्ही कुर्तीमध्ये हे जे आम्ही जे गॅरंटीवाली वस्तू देणार ना, त्याच्यामध्ये आम्ही फुल गॅरंटी देणार. ज्याच्यामध्ये गॅरंटी नसते आम्ही नाही सांगते.
नाही सांगतात, बरोबर, जे आहे ते स्पष्ट.
हां, असं स्पष्ट. असं कसं आहे, फॅन्सी ड्रेस घेतला तर आम्ही सांगतो की फर्स्ट ड्रायक्लिंग करा. ते केव्हा केव्हा वापरायची वस्तू आहे, फॅन्सी आहे, त्याच्यामध्ये कसं फर्स्ट ड्रायक्लिंगच सांगतो आम्ही कस्टमरला.
बरोबर.
हे कसं डेलिकेट आहे, रोज कोणी ड्रायक्लिंग नाही करू शकणार, त्यासाठी आम्ही म्हणजे फिक्सवाले कलरवाले तुम्हाला फिक्स पीस देतोय, तुम्हाला काय प्रॉब्लेम नाही.
हम्म हम्म
आता हे एक सॅम्पल दाखवला, हे पण एक अजरक प्रिंट आहे, याच्यामध्ये खूप सारे प्रिंट्स आहे, मी सगळे तर नाही दाखवू शकणार दादा तुम्हाला.
हम्म बरोबर.
आता मला अजून पण थोडासा दाखवायचे. आता मी तुम्हाला नाईटीमध्ये एक अल्फाईनची नाईटी दाखवतो, याचे पॅटर्न बघा असं आहे. अल्फाईनची नाईटी आहे, मी उघडून दाखवतो एक साईज तुम्हाला. एक असं फॅन्सी पीस आहे, याच्यामध्ये खूप सारे व्हेरायटी भेटणार अल्फाईनमध्ये. 650ची रेंज आहे अल्फाईनची नाईटी. हे बघा, प्युअर अल्फाईन नाईटी. फॅब्रिक बघायची, original fabric, double stitch, interlock पुन्हा येणार. आणि गलेची फिनिशिंग बघा, एम्ब्रॉयडरी केलेली आहे, चिटकवलेली नाही आहे, एम्ब्रॉयडरी केलेली आहे पुन्हा दादा.
कपडा चांगला आहे जाऊ.
आणि हे बघा, तुम्ही स्लीव्स पण दाखवा, सगळे पॅटर्न्स दाखवा व्ह्युअर्सला की कसं आहे फिनिशिंग बघा. तुम्ही स्वतः बघू शकता, कुठे फिनिशिंगमध्ये कुठेच एक धागा नाही दिसणार, सगळे कटिंग्स आहे आपले धागा आणि एकदम चांगली क्वालिटी आहे.
इंटरलॉक
650 जे ब्रँडेडमध्ये तुम्हाला 1100, 1200ला बाहेर भेटते, ते सगळे आपल्याकडे 650ला भेटणार. आपण ओपन रेट ठेवतो, आपला होलसेल दुकान आहे, आपला कसं आहे बल्कमध्ये पण घेणार आहे आणि सिंगल पीस पण घेणार आहे, आपण तेच रेटमध्ये देतो.
सिंगल पीस पण घेणार आहे. बरोबर.
आता आपल्याकडे बेडशीटची पण आहे डिझाईन. बेडशीट सिंगल बेड आहे, डबल बेड आहे. सिंगल बेड सिंगलमध्ये घेतले तर 300 रुपयाला. साईज पण काय आहे 5 बाय 7, 5 बाय 7ची 300ला.
अच्छा,
सेट घेतला, हां 5 बाय 7 सेट घेतला, 2 पिलो सकट तर 400 रुपयाला, हां सिंगलचे.
5 बाय 7. ओके.
आणि आता डबलचे मी सांगतो तुम्हाला, डबल आपल्याकडे 550ला, ते पण किंग साईज बेड साईज आहे, 7.5 बाय 9ची साईज आहे आपली.
अच्छा,
हां, आणि 550ला विथ 2 पिलो कवर्स. हे बघा, 2 पिलो पण येणार, पूर्ण पिलो सकट आहे.
ओके, सोबत त्याच्यात 2 पिलो कवर.
लास्ट टाइम तुमचे व्ह्युअर्सनी खूप सारे बेडशीट्स पण घेतले माझ्याकडे, खूप सारा चांगला रेस्पॉन्स आला. माझे स्वतःचे पण कस्टमर आले, तुमचे पण कस्टमर आले, खूप चांगला रेस्पॉन्स भेटला. हे बघा, हे बेडशीट आहे, ओरिजिनल जयपुरी आहे, ब्लॉक प्रिंटचे. याचे पण तुम्ही फर्स्ट मिठाचा पाणी धुवा, नाही तर कलर फिक्सला धुवा, काय प्रॉब्लेम नाही ना, भरेल, सॉफ्ट होते.
ते अजून भरेल ना पण ते?
आणि बघा किती जाड आहे कपडा, कपडा बघा तुम्ही, क्वालिटी बघा, कपडा एकदम जाड आहे कपडा.
कपडा आहे ना जाड, हे काय कळतं ना लगेच. अच्छा,
आणि स्टिच केलेला, कस्टमरला काहीच करायची नाही, घरी जाऊन खाली बेडला लावायची, बाकी काहीच करायची गरज नाही, काहीच करायची गरज.
आहे ना.
हे एक आयटम आहे, हे आयटम आहे, याच्यामध्ये खूप सारी डिझाईन्स आहेत दादा, मी सगळे नाही दाखवू शकणार तुम्हाला, व्हिडिओ खूप लांब होईल.
ही पण किंग साईज आहे.
हे किंग साईज आहे, 7.5 बाय 9. हे बघा लिहिलेलं आहे 90 बाय 108, 7.5 बाय 9.
अच्छा, हां, आणि 2 पिलो कवर.
दोन पिलो आहे आणि शिवलेले आहे पूर्ण, चेनवाले पण आहे, विदाऊट चेनवाले दोन्ही आहे त्याचे.
हां,
हां, आणि एक दोहर आहे, दोहर पण मी तुम्हाला देतो, ओरिजिनल रजाई आहे.
अरे वा,
हे आपला लास्ट प्रोडक्ट आहे शॉपचा, हे मी तुम्हाला लास्ट दाखवून नंतर व्हिडिओ स्टॉप करणार आहे, खूप लांब होऊन जाईल व्हिडिओ पण.
ओपन करून दाखवा जरा हा डोअर.
हे बघा, दोहर ओरिजिनल कॉटनची दोहर आहे, 550ला आहे ना. हां, 550ला दोन्ही साईड, दोन्ही हे 5.5 बाय 7ची साईज आहे.
550ला. किती बाय किती हा?
हे पण 2 in 1 आहे, म्हणजे दोन्हीकडे यूज करू शकता.
अच्छा, 2 in 1 आहे हा,
इथे घाण झाली तर हे साईडला यूज करा तुम्ही, आणि वॉश पण करू शकते वॉशिंग मशीनला तुम्ही.
आहे ना.
हां, काय प्रॉब्लेम नाही याला. हां, ओपन करून दाखवतो तुम्हाला, एक मिनिट.
एक ओपन करा ना पूर्ण.
एक माणसं आरामशीर झोपू शकते.
आरामात जबर
आणि 550ला सिंगल आहे, आणि डबल घेतले तर 950ला आहे, ते पण भेटेल आपल्याकडे.
छान छान. बेडशीटचा पण खूप डिमांड आहे, पण कलर आणि ऑप्शन तुमच्याकडे खूप आहेत ना.
हां, खूप सारे आहे, खूप सारे. आता तुमचे व्ह्युअर्स आहे ना, जेव्हापर्यंत स्टॉक आहे.
हे आहेत का इकडे बेडशीट वरती?
हां, हे बेडशीट नाही, हे आपले ड्रेसचे आहे. एक्स्ट्रा आपण जे बनवून ठेवलं आहे, जे गालेमध्ये नाही आले ते एक्स्ट्रा पीस पण आहे. आता कोणी कस्टमरचे माझ्याकडे ऑर्डर आला की 50 पीस पाहिजे तर 50 पण भेटते आपल्याला.
अच्छा, म्हणजे रेडी आहे तुमच्याकडे.
रेडी आहे स्टॉक, सगळे रेडी आहे. केव्हा केव्हा स्टॉक संपून जातो तर मी व्ह्युअर्सला सॉरी सांगते, आणि दुसरा जेव्हा नवीन स्टॉक येते तेव्हा अपडेट करू शकतो. ऑफर्समध्ये जेव्हापर्यंत स्टॉक आहे तेव्हापर्यंत तुम्हाला भेटेल.
नाही, पण कधी कधी कसं होतं की व्हिडिओ आहे ना कोणाकोणाकडे लेट पोचतो, त्यामुळे काय होतं कधी शॉपचा माल लगेच संपून जातो, तर त्यामुळे ते त्यांना तो मिळत नाही.
बरोबर आहे, संपून जातो. आता त्याच्यामध्ये आम्ही पण काय नाही करू शकणार. आम्ही व्ह्युअर्सला एवढंच सांगणार की तुम्ही जेवढा लवकर असेल तेवढा बघा व्हिडिओ, आणि स्वतः पण लवकर घ्यायची कोशिश करा तुम्ही.
म्हणून मी पण तेच सांगतो की म्हणजे कसं आहे, आवडला पीस तर फोटो काढा किंवा स्क्रीनशॉट पाठवा की हे माझा बुक करून ठेवा किंवा मला हा पाहिजे ठेवून द्या.
Yes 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 yes, book करून ठेवा, चालेल. तुम्ही काहीतरी ॲडव्हान्स पण दिला ना, मी तुमच्या फिक्स ठेवून देईल. तसं काय नाही तुम्हाला पूर्ण पेमेंट, जेव्हा तुमचा पगार झाला, पेमेंट झाला तरी तुम्ही तेव्हा बुकिंग करू शकते.
हां
तुम्ही थोडेसे ॲडव्हान्स द्या, बुकिंग करून ठेवून द्या तुम्ही, तसं काय प्रॉब्लेम नाही.
बरोबर.
तुम्ही बोलणार तेव्हा डिलिव्हरी करू आम्ही, तसं काय प्रॉब्लेम.
हां, आणि एक पण आपण ऑप्शन चांगलं आहे की व्हिडिओ कॉल करा, तुम्हाला सविस्तर म्हणजे मी सगळे पीस.
हां, आता कसं आहे, मी फोटोमध्ये दाखवणार आणि एक व्हिडिओ कॉलमध्ये दाखवणार खूप फरक असते. मी बघितलं हे सगळे वस्तू, व्हिडिओ कॉलमध्ये काय ॲक्च्युअल पीस दिसतं, ॲक्च्युअल काय क्वालिटी ते माहीत पडणार आहे.
हां बरोबर,
हां, फोटोमध्ये नाही माहीत पडणार माणूस काय समोरची दुकान आहे की नाही, लोकांना ते पण डाऊट आहे सर.
फोटोमध्ये एवढं कळून नाही येत.
खूप साऱ्या लोकांना ते असते प्रश्न की हे मला फोटो पाठवून देणार, माल नाही पाठवला तर त्याची गॅरंटी काय?
हां बरोबर,
आता तुम्ही मला शॉप दाखवलाय, तुम्हाला मी स्वतः व्हिडिओ कॉलवर दिसणार, तुम्हाला गॅरंटी असणार हेच माणूस आहे, हेच व्हिडिओमध्ये होता, तर ते तुम्हाला सगळे बेनिफिट भेटेल व्हिडिओमध्ये.
हां, बरोबर बरोबर.
आणि मी तर असं म्हणजे म्हणतोय की तुम्ही हे ऑफर खास घ्या, 15 दिवसासाठी आहे. माझ्याकडे पण स्टॉक पण लिमिटेड आहे, संपून गेला तर ऑफर पण बंद होऊन जाईल. तुम्ही जेवढा लवकर गेला तर मी तुम्हाला सगळे दाखवू शकतो.
पॅन्ट पण आहे ना तुमच्याकडे?
पॅन्ट पण आहे. हां, तुम्ही पॅन्टसाठी एक thank you, तुम्ही आठवण केली. खूप सारे माझ्याकडे प्रोडक्ट्स आहे, मला आठवण नाही राहिला. हे बघा, माझ्याकडे M to 5, sorry XL to 5XL पर्यंत पॅन्ट आहे. हे 350ला आहे, XXL XLची साईजमध्ये 350ला इम्पोर्टेड पॅन्ट आहे, सॉफ्ट, वॉशिंग मशीन युजेबल.
मोठी साईज आहे याच्यात?
मोठी साईज 5XLची आहे, 400ला आहे.
आणि प्लाझो बिझो आहे असे काय?
प्लाझो पण आहे, व्हाईट ब्लॅक आहे, 250ला आहे. खूप सारे प्रोडक्ट्स आहेत दादा, व्हिडिओ खूप लांब होऊन जाईल, त्यासाठी ऑफर लक्ष द्या.
ओके.
कुर्ती पॅन्ट, कुर्ती पॅन्ट दुपट्टा आणि फॅन्सी ड्रेसमध्ये हे ऑफर आहे. Buy 3 get 1 free, 15 July to 30 जुलैपर्यंत हे ऑफर आहे. मी तर सांगतोय व्ह्युअर्सना खूप लवकरात लवकर बुकिंग करा, नाही तर या शॉपला व्हिजिट करा आणि घ्या तुम्ही ऑफर.
आणि ते पण सांगूया आपण की आज संध्याकाळी व्हिडिओ पडतोय. आज शूट किती तारखेला आपण करतोय आता?
आता आज 12 तारीख आहे मला वाटतं, चला आज 12 पासूनच देऊ तुमच्या व्ह्युअर्सला, बस चालेल.
आहे ना, आज 12 तारखेला, कारण की आज संध्याकाळी व्हिडिओ पडेल, म्हणजे जेणेकरून काही कस्टमरला रविवार मिळेल आहे ना, रविवार मिळेल.
ओके, हां हां, नाही नाही चालेल, मी देतो, त्यासाठी पण माझ्या तर्फानी ते आहे. 3 दिवसा अगोदर आपण स्टार्ट करू, चालेल.
हां तेच, हां, कारण की आपण जरा समजा आता लेट टाकला व्हिडिओ तर 15 संडे मिळतोय ना.
नाही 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 नाही, बरोबर आहे, संडे सुट्टी असते लोकांना. चला आपण 12 तारीख पासून ही ऑफर स्टार्ट करू आजपासून आणि 30 जुलैपर्यंत हे ऑफर ठेवू.
ओके,
Okay sir, Number माझा आहे 8355918324 आहे.
चला, thank you. Number?
तुम्हाला स्क्रीनवर नंबर येणार, ॲड्रेस मिळणार. प्लीज तुम्हाला व्हिडिओ कॉलवरच ऑनलाईन बुकिंग होईल. सर मी PDF नाही पाठवू शकणार, त्यासाठी मी हात जोडून तुम्हाला रिक्वेस्ट करतो, त्यासाठी नाही करू शकत.
Okay, thank you, thank you.
okay, धन्यवाद. Okay, तुमची व्यवस्था.
चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.